नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. सरपंच संतोष देशमुख हत्याकांडामधील मास्टर माइंड वाल्मिक कराड या मंत्र्यामुळे अडचणीत आलेले, तसेच कृषी खात्यातील दोनशे कोटी रुपयाच्या कथित घोटाळा प्रकरणी ऑफिस ऑफ प्रॉपर्टीमुळे मंत्रिपद गमवावं लागलेल्या धनंजय मुंडे निवांत होते. पण याच निवांतपणामुळे कंटाळलेल्या मुंडेंनी एक जाहीर सभेमध्ये उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादीचे अध्यक्ष अजित पवार यांच्याकडे आपल्याला काम द्या अशी मागणी केली होती. त्यांची ही मागणी अखेर अजित पवारांनी पूर्ण केली. मंत्रिपद गमवावं लागल्यानंतर धनंजय मुंडेंनी मला काहीतरी काम द्या अशी मागणी केली होती. तेव्हा मुंडेंना पुन्हा मंत्रिपद दिलं जाणार अशी चर्चा होती, पण ही चर्चा केवळ चर्चाच ठरली होती. मुंडेंना पुन्हा मंत्रिपद बसवण्याबाबत अजित पवारांनी सावध पवित्रा घेतला होता. पण आता त्यांचा त्याच धनंजय मुंडेंना अजित पवारांनी कामाला लावलं आहे. सध्या राज्यात नगर परिषद, नगर पंचायतीच्या निवडणुकीचा प्रचार सुरू झालाय. त्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसकडून स्टार प्रचारकांची यादी जाहीर करण्यात आली आहे. या यादीत धनंजय मुंडेंचा समावेश असल्याचं बोललं जातंय. स्टार प्रचारकांच्या यादीत पाचव्या क्रमांकावर धनंजय मुंडेंना संधी देण्यात आली आहे. म्हणजेच अजित पवार, प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे आणि हसन मुश्रीफ या राष्ट्रवादी नेत्यांनंतर धनंजय मुंडेंना स्टार प्रचारक म्हणून स्थान देण्यात आलंय. अशा एकूण चाळीस स्टार प्रचारकांची यादी राष्ट्रवादी काँग्रेसनं जाहीर केली आहे. यामध्ये मंत्रिपद नाकारलेल्या काही आमदारांचाही समावेश आहे. म्हणजेच त्यांना आता पक्षाचे उमेदवार निवडून आणायची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. आणि बरोबरच नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुका स्टार प्रचार प्रचारासाठी राष्ट्रवादी काँग्रेसने प्रसिद्ध केलेल्या स्टार प्रचारकांच्या यादीत मंत्रिपद नाकारलेल्या तीन आमदारांचाही समावेश आहे. यामध्ये धर्म धर्मराव बाबा आत्राम, संजय बनसोडे आणि अनिल भाईदास पाटील यांचा समावेश आहे असंही बोलले गेलंय. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.